नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री कर्मवीर मा सा कन्नमवार यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून स्वर्गीय ताईसाहेब कन्नमवार बेलदार समाज विदर्भ महिला मेळाव्याचे आयोजन रविवारी संताजी सभागृह, बुधवार बाजार, रघुजी नगर येथे करण्यात आले होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी मातृ सेवा संघाच्या अध्यक्षा कांचनताई गडकरी हया होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार मोहन मते हे होते. मेळाव्याचे उद्घाटन सिनेअभिनेत्या ऋजुता देशमुख यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून करण्यात आले. मेळाव्याला विदर्भाच्या प्रत्येक जिल्ह्यातून बेलदार समाजाच्या महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित महिलांनी विविध कार्यक्रम सादर केले. मंडळाच्या वतीने अनेक महिलांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाकरिता डॉक्टर अर्चना सिंगम, दाचेवार, सुरेखा जंगीटवार यांच्यासह मंडळाच्या अनेक महिला पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केले.
नमस्कार. कालच जागतिक महिला दिन आपण सगळ्यांनी साजरा केला. या महिला दिनाच्या सगळ्यांना अनेक अनेक खूप खूप शुभेच्छा. आणि प्रत्येक स्त्रीने रोजच महिला दिन करता साजरा व्हायला हवा, कारण की स्त्रीचं अनन्य साधारण महत्व आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. या नवीन पिढीला, नवीन स्त्रियांना एवढंच सांगेन की खूप मोठ्या व्हा, खूप पैसा कमवा, खूप मान मराठा कमवा, पण आपली कुटुंब पद्धती, आपली भारतीय संस्कृती विसरू नका. आणि त्या भारतीय संस्कृतीचं जतन करणं, त्यांचं रक्षण करणं हे आपलं आद्य पहिले कर्तव्य आहे. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीने आपलं कुटुंब, आपली नवनिर्मिती म्हणजे आपले मुलं यांच्यावरती चांगले संस्कार करून त्यांना संघटित करून नवनिर्मिती चांगली करावी, नवीन भारत देश चांगला घडवावा आणि ही प्रत्येक स्त्रीची आपल्या आयुष्यामध्ये महत्वाची भूमिका असायला हवी. धन्यवाद.
नागपूरमध्ये आली आहे, त्यामुळे खरंच खूप छान वाटतंय आणि इतक्या संख्येने महिला इथे उपस्थित आहेत, त्यामुळे सगळ्यांशी संवाद साधता आला. आणि खरं तर डॉक्टर अर्चना यांच्यामुळे मी आज इथे आले, त्यामुळे तुमचा खूप खूप आभार. आणि त्यांनी त्यांच्या समाजासाठी जे काम केलं आणि त्या खूप काम करत असतात, हे सगळं ऐकूनही छान वाटलं. आणि एका महिलेनी इतर महिलांचा सत्कार केलाय आज इथे, ज्या प्रत्येक विदर्भात वेगवेगळ्या ठिकाणी काम करतायत त्यांचा सत्कार केलाय. आणि तुमचं खूप कौतुक आणि पुन्हा नागपुरात यायला नक्की आवडेल.
महिलांना काय संदेश देणार आपण महिला दिनानिमित्ताने?
महिला दिनानिमित्ताने मला असं वाटतं महिलेनी महिलेला सपोर्ट करायला हवा, जो आता आपण गेल्या काही वर्षात करतोय. म्हणजे अगदी घरापासून सुरुवात होते. आज माझ्या सासूचा मला सपोर्ट आहे म्हणून मी काम करू शकते. आणि यांना सेल्फी काढायचा आहे, तुम्ही थांबा.
तर माझं हेच म्हणणं आहे की महिलेनी महिलेला जर का मदत केली तर आपण आपल्या क्षेत्रातही काम करू शकतो आणि आपलं कुटुंबही सांभाळू शकतो. त्यामुळे आपण सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे.
आज महिला दिवस, परंतु आजही महिलावर अन्याय अत्याचार होत आहे, त्यावर आपलं काय मत राहणार आहे?
अनेक ठिकाणी अजूनही महिलांवर अत्याचार होतोय, पण त्याचं प्रमाण कमी होत चाललंय असं मला वाटतंय आणि माझा विश्वास आहे की हे प्रमाण कमी व्हावं यासाठी खरं तर आपला समाज, आपण सगळ्यांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. जसं आता कांचनताईंनी इथे सांगितलं की फक्त मुलींनाच शिकवू नका, मुलांनाही शिकवा, मुलांनाही वेळेवर घरी यायला सांगा, मुलांना मुलीचा आदर करायला शिकवा. हे जर आपण पुरुष म्हणजे जी लहान मुलं आहेत त्यांना आतापासूनच शिकवलं ना, तर कदाचित महिलेवर जो अत्याचार होतोय तो हळूहळू कमी होईल.
देखिए, ये तो मेरा सौभाग्य है कि मुझे इस जगह पे बुलाया गया और इतना अच्छा जो यहाँ पे आयोजन किया गया है महिला दिवस के उपलक्ष्य में और इसका मुझे पार्ट बनने का मौका मिला. मैं अर्चना सिंघम जी का और सुरेखा जंगीटवार जी का बहुत बहुत आभारी हूँ. और ये एक दिन नहीं होना चाहिए, ये मेला तो हमेशा हमेशा चलना चाहिए. और मैं उम्मीद करूंगी आने वाले सालों में जिन जिन टॉपिक्स को लेकर हम यहाँ पे बातें करते हैं कि वुमेन एम्पावरमेंट, उसके बाद भी ये बातें होंगी कि इस वुमेन ने ये किया, इस महिला ने वो अचीव किया. हम उनके अचीवमेंट्स पे बातें करेंगे, हम उनको एम्पावर्ड करने की बातें नहीं करेंगे. होपफुली ये वक्त जल्दी ही आने वाला है.
आज सभी जगहों पर महिलाओं का मान सम्मान किया जाता है, लेकिन आज भी महिला असुरक्षित है. क्या बताओगे आप इस संदर्भ में? शासन प्रशासन कहीं कमजोर तो नहीं हो रहा है?
देखिए, हर चीज के लिए शासन को दोष देना हमेशा सही नहीं होता. हाँ, शासन को बहुत सारे ऐसे एक्शंस लेने चाहिए जहां पर जो गलत चीजें हो रही है वुमेन्स को लेकर उसको कंट्रोल किया जा सके. लेकिन जब तक जन जन में ये बात, ये जागरूक नहीं होगा, हर इंसान, हर मेल स्पेशली कहूंगी, जब तक ये जागरूक नहीं होगा तब तक ये चीजें कम होना थोड़ा मुश्किल है. इसीलिए एक बेटे की माँ का बहुत फर्ज बनता है कि वो अपने बेटे को उसकी अपब्रिंगिंग ही ऐसे करे कि उसके दिमाग में ये सारी चीजें आए ही ना, वो बचपन से ही एक फीमेल को रिस्पेक्ट करना सिखाए, तभी बात बनेगी. और इसको जनरेशन लग सकता है लेकिन असंभव नहीं है कुछ भी.
महिलाओं को क्या आह्वान कर उपलक्ष्य में आप?
अपने पैरों पे खड़े होना सबसे ज्यादा जरूरी है. आज ये बहाना देना, मैं तो इसको बहाना ही कहूंगी कि हमें ये फैसिलिटी नहीं मिल रही, वो आप देखिए दुनिया में बहुत लोग हैं जो बहुत कुछ कर रहे हैं फैसिलिटीज नहीं होने के बाद भी. तो अपने अंदर की क्षमताओं को पहचाने और आगे बढ़ने के लिए आज से जुट जाए.
खूप खूप धन्यवाद.
Archana Singam, Academic Council Member, MUHS Nashik, Finance Committee, MUHS Nashik. आणि या कार्यक्रमाची मी आयोजिका आहे आणि माझ्यासोबत या सुरेखा जंगीटवार मॅडम पण आयोजक आहे आणि सह आयोजक कालबागवार मॅडम आहे. आम्ही सगळ्या महिलांनी मिळून हा विदर्भामध्ये महिला मेळावा घेण्याचं ठरवलं. हा पहिला उपक्रम आहे की मला वाटत नाही की आता म्हणजे हा इतिहासातली पहिली गोष्ट आहे की बेलदार समाजासाठी आम्ही हा पहिला मेळावा नागपूरमध्ये आयोजित केला. आणि हा आम्ही नागपूरकरांनी असं ठरवलं की नागपूरपर्यंत, मग असं मनात आलं की विदर्भाचा का करू नये. आणि विदर्भाचा केल्यानंतर दुसऱ्या स्टेटमधूनही पण आले आणि महाराष्ट्रातून पण भरपूर ठिकाणी इच्छा व्यक्त केली की हा असा सीमित का ठेवला, हा मोठा का बरं केला नाही. तर त्यावेळी आम्ही पुढच्या वेळेला जरूरच मोठा करण्याचा अजून प्रयत्न करू. आणि
विदर्भाच्या कोणकोणत्या जिल्ह्यातून महिला आलेल्या आहेत या ठिकाणी?
विदर्भामधून चंद्रपूर जिल्ह्याच्या, वर्धा जिल्ह्याच्या, यवतमाळ, गडचिरोली, हिंगणघाट सगळे आणि राजुऱ्यावरून बल्लारशाह, चंद्रपूर, वरोरा, भद्रावती, हिंगणघाट, वर्धा, मूल, ब्रह्मपुरी, गडचिरोली, अहेरी, गोंदिया, सगळ्याच स्तरावर, पुणा आणि मुंबई आणि मध्य प्रदेशमधून भोपाळ, इंदोरवरून सुद्धा आलेले आहे. आणि 2 दिवस पहिले अब्रॉडमध्ये असणाऱ्या महिला सुद्धा म्हटलेलं की पुढच्या वेळेला जर हा कार्यक्रम केला तर तुम्ही अगोदर नियोजन करा आणि आम्हाला कळवा, आम्ही नक्कीच येऊ. आम्ही जो विचार केला होता की प्रतिसाद मिळेल की नाही, पण आम्हाला हे जे चित्र दिसत आहे, प्रत्यक्ष प्रमाण आहे की खूप प्रतिसाद मिळाला आहे. आम्हाला असा अंदाज होता की 500 ते 700 महिला येईल. आता या कार्यक्रमामध्ये 1400 महिलांपर्यंत उपस्थिती दर्शवली आहे, त्यांची नोंदणी झालेली आहे. आपण ऑनलाईन फॉर्म भरले होते, त्यामध्ये सुद्धा ही नोंदणी आलेली आहे. म्हणजे चांगला प्रतिसाद मिळाला आम्हाला.
या महिला मेळाव्यामध्ये विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कोणकोणत्या स्पर्धा घेण्यात आल्या आहेत आणि स्पर्धकांना काय बक्षीस देण्यात आले?
या कार्यक्रमामध्ये की एक दिवस महिला दिनानिमित्त लेडीज ही आनंदाने इथे गेट टुगेदर सारखं करेल बा आणि मग काय ते त्यांच्या कलागुणांना वाव द्यायची, त्यासाठी रांगोळी स्पर्धा, पुष्परचना स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि समूह डान्स स्पर्धा यांचं आयोजन केलेलं होतं. ज्यासाठी त्यांना आमचे जे स्पॉन्सरर आहेत या कार्यक्रमासाठी, कारण आम्ही कुठूनही अशी चंदासारखं किंवा देणगी गोळा केली नाही, जे स्वखुशीने देणार होते त्यांनी आम्हाला स्पॉन्सरशिप दिली आणि आम्ही दोघी मुख्य आयोजक होतो, मी आणि जंगीटवार मॅडम, आणि बाकी आयोजक सह आयोजकांनी आम्हाला मदत केली आणि हा कार्यक्रम तयार झाला. आणि यामध्ये हे जे स्पर्धक आहे यांना ज्यांनी आयोजनामध्ये सह आयोजक झाले त्यांनी आपल्या घरच्या स्वर्गीय स्मृती प्रित्यर्थ बक्षीस दिले, त्यामध्ये मोमेंटो, शाल, श्रीफळ देणार आहे आणि आम्ही कॅश अमाऊंट प्रत्येकाला थोडी अमाऊंट आम्ही देणार आहे.
धन्यवाद.